जाऊबाई, अहो नाव घ्या.
कुणाचं?
अगं नवऱ्याचं.
बजरंग.
राधा, आता तू नाव घे.
हम्म. <laughs>
पुराणात सात स्वर्ग,
हम्म.
इंद्रधनुष्यात सात रंग, या वाड्याच्या गोकुळात राहतो राधेचा श्रीरंग.
पारुबाई, आता तुम्ही घ्या की नाव.
म्या ए घे की ग पारू नाव घेऊ. इकडं डोंगर तिकडं डोंगर, मधोमध होता गाव. गावात एक जण मला बघून मारी मिशीवरती ताव. मिशीची पडली भूल आणि पारून मांडली चूल. चुलीवर तवा, तव्यावर भाकरी, भाकरीवर लोण्याचा गोळा आणि माझा शिवा लई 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 भोळा. <laughs>
वा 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 शिवाजीराव वा. काकू, आता होऊन जाऊ दे तुझा दणका.
हो हो आई साहेब, तुम्ही पण घ्या की नाव.
घ्या ना आई.
अगं घे की.
अरे
आबा तुम्ही सांगा ना जरा, म्हणजे घेईल.
अहो एवढा आग्रह करत्यात तर घ्या की ना.
हे.
कुठं पंढरपूर कुठं विठ्ठलवाडी, तिकडून आली बारा बैलाची गाडी. गाडीत होतं वराड, वराड थांबले नदीकाठी विसाव्याला. विसावा घेऊन वराड आलं गाव कुसाला. त्यांना दिसला एक गोसावी, त्याने विचारलं गोसाव्याला, ओ महाराज महाराज ही विठ्ठलवाडी कुठं? महाराज म्हणलं हे इथं डाव्या हाताला पाच कोस, उजव्या हाताला सात कोस, सरळ नाकासमोर जायचं, तिथं चौकात थांबायचं आणि दिसल त्याला विचारायचं, कोणी बी सांगल हे एवढा मोठा वाडा. आणि विठ्ठलरावाचा माझा शोभतो पंढरीच्या विठ्ठल रुक्माई वाणी जोडा. सुनबाई ये.